कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमध्ये घडलेली आहे सिरियस दुर्घटना. संग्राम यांना झालेली आहे गंभीर दुखापत. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने आजचा कॅप्टन्सी उमेदवारी टास्क झाला, ज्यामध्ये कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं की संग्राम आणि जान्हवीनी गद्दारी करायचा प्रयत्न केलेला. गद्दारी इन the sense प्रेक्षकांसाठी, स्वतःसाठी ते स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम खेळायचा प्रयत्न करत होते. त्यानंतर ज्या पद्धतीने संपूर्ण घरातले लोक त्यांना बोलायला लागले संग्राम यांना की यार तुम्ही काय गेम खेळताय, तुम्ही का नाही तिकडं असं करताय तसं करताय. त्यानंतर ही जी काय पूर्ण गोष्ट आहे ना ती संग्राम यांच्या इगोला लागली, त्यांचा इगो हर्ट झाला तिकडे. त्यानंतर ते जेव्हा तिसऱ्या फेरीला परत आले ना तेव्हा ते फक्त एकच गोष्ट बोलत होते की मला माझा इंडिव्हिज्युअल गेम खेळायचा आहे, मी माझ्या टीमसोबत खेळणार आहे आता, असं तसं या प्रकारच्या गोष्टी बोलायचा प्रयत्न त्यांनी तिकडे केला. पण ज्या पद्धतीने टास्क सुरू झाला, पॅडी भाऊ एकदम लांब जाऊन तिकडे उभं राहिलेले होते. त्यानंतर आपल्या जो काही संग्राम आहे त्यांनी आपल्या अरबाजला पकडलं मागून, कारण की बॉल हा अरबाजकडे होता आणि ज्या पद्धतीने अरबाजला हे आपल्या संग्राम भाऊनी पकडून ठेवलं होतं ना ते अतिशय उत्तम होतं. 100% ताकद लावायचा प्रयत्न संग्राम भाऊनी केला. त्यानंतर अचानक एका टाइमला अशी गोष्ट घडली की अरबाजनी बॉल लांब फेकला, ते वर्षाताईला सांगत होता जा जा घेऊन या बॉल, घ्या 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 बॉल घ्या. पण त्यावेळेसच हा जो आपला संग्राम भाऊ आहे तो तिथून सुटून तो बॉल घ्यायच्या नादात तिकडे जातो आणि त्याचं शर्ट अरबाजनी पकडून ठेवलेलं असतं आणि ज्या पद्धतीने ती गोष्ट सुटते ना ती एकदम तिकडे जाऊन धडकतात. पण त्यावेळेस त्यांच्या हाताला नाही लागत, यांच्या हाताला यावेळेस लागतं की जेव्हा त्यांनी एकदम घट्टपणे या अरबाजला पकडलेला असताना ते तेव्हा एकदम असे अंगावर पडतात मागे, त्यांच्या अंगावर सगळा अरबाजचा जो काही लोड आहे ना तो संपूर्ण लोड हा संग्राम यांच्या बॉडीवर पडलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या हाताला दुखापत झालेली आहे आणि आपल्याला असं कळत आहे की थोडंफार सिरियस त्यांची इंजुरी आहे, हे एअरलाईन फ्रॅक्चर वगैरे आहे की काय अशा प्रकारच्या गोष्टी देखील तिकडे बाहेर येत आहेत. आता काय आहे प्रकरण हे आपल्याला भाऊच्या धक्क्यावरच कळेल, कारण की हा एक खूप सिरियस इश्यू झालेला आहे. कारण की त्यांनी हात एकदम असा अडकून ठेवलेला आहे, प्लास्टर वगैरे तर नाहीये, पण त्यांचा हात हा एकदम सेफली हा ठेवलेला आहे, ज्या पद्धतीने फ्रॅक्चर झालेल्या माणसाचा हात ठेवायला लावतात हालचाल होऊ नये म्हणून. आणि हीच पूर्ण संपूर्ण घटना घडलेली आहे. यामध्ये या टास्कमध्ये देखील ते सगळे एकदम व्हायलंट झालेले आहेत आणि आपल्या संग्राम भाऊच्या इगोला ती गोष्ट लागली, त्यामुळेच ते एकदम एकदम काय म्हणतात त्याला एकदम ताकदीने ते गेम खेळायचा प्रयत्न केला आणि त्या झटापटीमध्ये त्यांच्या हाताला लागलेला आहे आणि त्यांना दुखापत झालेली आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.